नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन्स रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रसादाचा शिरा कसा बनवायचा. सत्यनारायणच्या पूजेसाठी आपण हा प्रसाद बनवतो. त्याचं प्रमाण हे समप्रमाणामध्ये घेतलं जातं. साखर, तूप, दूध, रवा, पाणी याचं प्रमाण हे सम असतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रत्येक पदार्थ हा अर्धी वाटी असा घेतलेला आहे. अर्धी वाटी तुपाची घेतली आहे, त्यामधलेच 2 चमचे मी पहिले कढईमध्ये घालते. त्यामध्ये 4-5 काजू व बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घातले. काजू व बदाम 2-3 मिनिटं आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 2-3 मिनिटं काजू व बदाम तळून घेतले, आता ते काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जे बाकीचं तूप शिल्लक होतं, अर्धी वाटीमधले 2 चमचे घेतले होते, आता बाकीचं सगळं तूप यामध्ये घालायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे. रवा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे. रवा परतायला 4-5 मिनिटं लागतात. रवा चांगला परतला गेला हे कसं ओळखायचं? रवा चांगला परतला गेला की त्याला कडाने तूप सुटतं. तर तुम्ही पाहू शकता आपला रवा चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी केळीचे काप घालायचे. केळीला देखील आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे 2-3 मिनिटं, म्हणजे केळीची खमंग अशी चव रव्याला उतरते. चांगली परतून झाली. आता यामध्ये 1 वाटी दूध घालायचं. तर दूध चांगलं उकळून घेतलेलं असावं. रव्यामध्ये मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता रव्यात दूध घालून फक्त 2-3 मिनिटं झाल्यात आणि रवा आपला चांगला फुललेला आहे. रवा आणखीन 2-3 मिनिटं परतून घेतला. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखर देखील आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर घालून झाल्यानंतर मी 2-3 मिनिटं रव्याला चांगलं परतून घेतलं. तर 2-3 मिनिटांमध्येच तुम्ही पाहू शकता साखर चांगली वितळली गेली आहे. शिरा बनवताना प्रत्येक गोष्टीचं प्रमाण समान घ्यायचं, म्हणजे शिरा आपला व्यवस्थित बनला जातो. यामध्ये तळून घेतलेले काजू बदामाचे तुकडे घालायचे, 4-5 तुळशीची पानं घालायची, थोडीशी वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचं. आपला आता प्रसादाचा शिरा तयार आहे. जर शिरा जास्त बनवायचा असेल 1.25 वाटी किंवा 1 किलोच्या प्रमाणामध्ये, तर त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तरच भेट होईल नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.